इथे बघा आजी नातीचं काय चालू आहे.
हॅलो.
आजी चालले गावाला आणि नात चालली ए गावाला कुठले.
गावाला नाही, मग आज हे आहे ना आपलं सेलिब्रेशन.
आज आमच्या घरी सेलिब्रेशन आहे, काहीतरी स्पेशल मोमेंट आहे, तो तुम्हाला दाखवणारच आहे थोड्याच वेळात.
सेलिब्रेशन आहे.
आणि विहान बघा रेडी होऊन असं झोपलं आता फरशीवर.
आणि
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज खूप स्पेशल दिवस आहे, कारण जसं की तुम्ही जसं की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, अजय बंगा यूट्यूब चॅनलला वन मिलियन कंप्लीट झाले आहेत. आता वन मिलियन क्रॉस झाले, प्लस झाले, पण सेलिब्रेशन आपलं राहून गेलं होतं. तर काल आपण छोटंसं सेलिब्रेशन घरामध्ये केलं आणि आज काय चालू आहे तुम्हाला दाखवते. चला.
निघतो आता.
पोरांना सांभाळून
निवांत. हा, म्हणलं,
हा बंद करू.
जायचं आपल्याला, चला.
ते तिकडचं बंद कर.
नाही झाकायचं.
इकडचं राहू दे.
एक आमटी झाक आजी आहे उचलून.
अजय. हा
हा एक ठेवा आता पटपट पटपट आपण एक साईडनं वाढवतो.
हा, एक
बसा आता इथं साईड पहिला हलवून
थांब थांब थांब, मी सांगतो.
हा, सागर तिथं सांगून गेले. हा, तसंच करायचं मोकळं, म्हणजे पटपट पटपट येतं कामाला. हे राव, चल की असं राव.
तर आता मम्मी पप्पांबरोबर सिया गेली आहे बाहेर. कुठे गेले तुम्हाला सांगते. आमच्या रिलेटिव्हमध्ये एक लग्न आहे, तर त्यांच्याकडे गेले, म्हणजे लग्नाला गेले इन शॉर्ट. तर कधी असं मी तिला सोडत नाही, आज फर्स्ट टाईम मी तिला सोडले. ते पण मम्मी म्हटली जाते घेऊन. म्हटलं मला कसं तर वाटत होतं मला <laughs> म्हणजे मी सिया विहानला कधी मी मी नसेल त्या ठिकाणी मी तिला त्यांना पाठवत नाही. म्हणजे कसं उगाच दमवायला पण नको. आणि Main कारण ते नाही आहे, Main कारण हे आहे की मला करमत नाही जर दोघांपैकी कोणी जरी नसलं तरी. आता विहान आहे पण सिया नाही आहे तरी मला करमत नाही. तर असं आता गेले जरा फिरून येईल, आणि तिला पण एक्साइटमेंट असं जायची, पण मला मी नसेल तर मी जाऊ देत नाही. पण आता जाऊ दे म्हटलं आजच्या दिवस. आणि आज सुट्टी पण आहे संडे, त्यामुळे तिला जाणं पॉसिबल झालं.
हां बस. हां आणि इकडे धर प्रतीक,
आता अजून मागच्या प्लेटा काढा.
प्रतीक तेवढं भरा ना.
देऊ काय?
सागर तू तिथंच भर प्लेटा.
हां, गुलाबजाम भरून देते की मी.
हां थांब की आता आता व्हिडिओ थांबवतो, फास्ट होतो. झालं काय?
ए लवकर सांग, कोणता मामा आलाय
थांब थांब लावून होते व्हिडिओ.
सांग.
हे आता गेला सर घागर मामा नाही ए घागर पैसे मामा.
अरे गाईज लोकांना सांग ना कोण आले. हे मी इकडे सांगते सगळ्यांना, काय दाखवते.
ए बाय, आम्ही जातो गाईज. चल
आम्ही जातो, विहान येणार आहे जेवून पटकन.
जेवून येतो आम्ही, पेट्रोल टाकून येतो.
आम्ही इथं थांबतोय काय? जेवून ये.
सांग कोणता मामा आलाय, सांग लवकर, सांग लवकर.
दीदी येतो आम्ही.
चलो.
ना जावा शिस्तीत जावा, सगळं छान काम करून या.
टाटा टाटा विहान. लगेच येणार आहे लगेच.
चांगल्या प्रकारे पार पडलं.
आता विहानला राऊंड मारायचा आहे. विहान रडतोय, म्हटलं राऊंड मारून द्या एक. <laughs>
भारी म्हणते.
हा म्हण आता, चलो मन.
चलो.
आल्यावर फेरे मारा जरा, आल्यावर फेरे, आल्यावर फेरे मारा.
आल्यावर मारा.
चला तर आता सगळेजण गेले बाहेर आपलं काम करायला आणि मी आणि विहान घरी आहोत. काय आम्ही दोघेच घरी आहोत. आणि विहान आता रडत होता. तर का रडत होता तुम्हाला सांगते. म्हणजे सगळेजण गेले ना आणि आम्हा दोघांना घेऊनच नाही गेले. असं नाही करायचं बेटा. आणि आम्हा दोघांना घेऊनच नाही गेले. मग विहान रडत होता की मला नाही नेलं. मग मी विहानला काय म्हणलं, आपण ना आपण उद्या जाऊ, तू मी आणि सियाला न्यायचं, सियाला घेऊन जायचं. हा सियाला तेवढं घेऊन जायचं म्हणतोय, म्हणजे सियावर किती प्रेम आहे बघा. तर सियाला घेऊन जाणार आहे विहान फक्त, आणि आम्ही तिघंच, म्हणजे मी विहान आणि सिया आम्ही तिघं आहे, बाकी कोणाला घेऊन नाही जाणार, कारण आज आम्हाला कोणी घेऊन नाही गेलं ना. मग आता आम्ही तिघं उद्या जाणार आणि कोणालाच घेऊन नाही जायचं. हां हां. आणि आम्ही कोणत्या गाडीत जाणार आहे मुला? मोठ्या गाडीत जाणार आहे. विहानला म्हणलं आपली न्यू जी गाडी आहे, आपली स्कूटी न्यू घेतलेली, त्या गाडीवर जाऊया. तर विहान बोलतो नाही, मोठी गाडी पाहिजे, मोठी गाडी. कोणत्या गाडीत बेटा? मोठी गाडी. केवढी मोठी गाडी पाहिजे तुला? तर विहानला एवढ्या मोठ्या गाडीत फिरायला जायचं आहे. म्हटलं ओके बेटा, आपण घेऊ गाडी मोठी. हा, आणि आपण बूर जाऊ है ना. असं नाही करायचं की टांग बाहेर सारखं. चला आता आता काय झालं, आता सगळं दुपार झाली आणि आता आमचं झोपायचा टाईम झाला आहे. आमचं म्हणजे विहानचं झोपायचं टाईम झालं आहे. सो आता विहान झोपणार आहे. सो थोड्या वेळानंतर भेटतो आम्ही. ओके. ए
Mama, take down.
हं.
Bye. Apa kalau pakai bye. Apa kalau pakai bye. Apa kalau pakai gai gai gai.
<laughs> अजून अजून अजून. हं.
Bye.
हं.
Gai gai gai.
हं. <laughs> हं, बोल.
Bye. Kapkara pakai बाई काय बघा का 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 का
हे बघा, <laughs> बिग बॉस संपलं तरी निक्कीचं वेड गेलं नाही आमच्या घरातून अजून. हा बोल,
बाई काय बघा बघ
काय प्रकार, पागल झालाय का, काय प्रकार?
बाई बाई काय बघा.
विहान बघा कसा टेडी घेऊन झोपलाय छोटा. चला मग अशी व्हिडिओ मला पॉज करावा लागला कारण भरपूर काम पण होतं. मग तो अर्धवटच झाला माझा व्लॉग आणि म्हटलं आता स्टार्ट करूया. आता सगळे गेले आवरून आणि विहानला पण झोपले, म्हटलं तर निवांत बोलूया. आणि मला सांगायचं हे होतं, आजचा मेन इव्हेंट काय होता, आपला ओकेजन कसला होता तुम्हाला सांगते. तर अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला वन मिलियन कंप्लीट झाले, तर मला माहितीच आहे. आणि आता तर वन मिलियन प्लस झालेलं आहे. आणि मग असं ठरवलं की नेहमीप्रमाणे आपण लास्ट टाईम पण बघा नाश्ता वाटप केलं होतं, मग ह्या वेळेला असं ठरवलं की ह्या वेळेला आपण जेवण देऊया. मग तेच सगळी गडबड चालू होती. आणि हे फक्त सगळ्यात महत्त्वाचं हां, हे फक्त बंगाळे फॅमिलीकडून नाही आहे तर तुमच्याकडून पण, म्हणजे आपल्या सगळ्यांकडून हे छोटंसं छानसं कार्य आहे. आणि बघा कष्ट तर आपले आहेतच, कष्टाशिवाय कुठलंच काम होत नाही, म्हणजे आपले कष्ट आहे, पण त्यात तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट प्लस देवाची साथ, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमुळे सगळं पॉसिबल झाले. त्यामुळे तुमचाही तितकंच योगदान आहे ह्या गोष्टीला. So thank you so much. असंच प्रेम करत राहा, असंच सपोर्ट करत राहा, व्हिडिओज बघत राहा, हसत राहा. हॅलो गाईज,
हॅलो.
इकडे.
विहान काय बोलतो का? हॅलो गाईज, आता आमची आई आली आणि येताना बाजार घेऊन आले बघा. आणि कुठला बाजार आहे हा ग?
हा, हे आपला वायफळ्याचा. अरे अरे सांडेल. अगं, अगं, बाई, कचरा आहे.
वायफळे बाजार घेऊन आले.
आई कचरा होईल. हट. वायफळ्याचा बाजार.